देव आणि दानवांच्या युद्धाचा थरार खेड तालुक्यातल्या कोयाळी गावात रंगतोय. खेड तालुक्यातलं हे कोयाळी गावाचं भानोबाचं मंदिर आहे. या भानोबाच्या मंदिराजवळ देव आणि दानवांचं युद्धाचा थराराची ही यात्रा भरते. चार ते पाच जिल्ह्यातून अनेक तरुण असेल, भानोबाचे भक्त असतील या ठिकाणी येत आहेत. हा सगळा माहोल अगदी वेगळ्या पद्धतीने पाहायला मिळतो. कारण याचं असं आहे की भानोबा देवाबरोबर या दानवांचं युद्ध प्रत्यक्षात या ठिकाणी होतं. हा थरार या ठिकाणी पाहायला जातो. मात्र देवाचं आणि दानवाचं युद्ध होत असताना नक्की काय प्रथा आहे, परंपरा आहे आणि काय त्यावेळेच्या भावना आहेत, आपल्यासोबत बोलण्यासाठी तरुण आहेत. अगदी हे दानवाच्या रूपात त्या परिसरात असतात. मला सांगा, खरंच देवाचं आणि दानवाचं युद्ध होतंय का?
कलियुगामधलं हे खरोखर देवदानव युद्ध आहे. काल आणि आज दोन दिवस खेळ चालतो. काल आमच्या मोठ्या चुलत्याने विड्याचा मान घेतल्यानंतरनं देवदानव युद्ध सुरू झालं. याच्यामध्ये खरोखरच अगदी आता मी पण काल खेळलो होतो, मी पण सुशिक्षित आहे, पण ज्यावेळेस आपण पडतो त्यावेळेस आपल्याला म्हणजे मूर्छित असतो आपण, आपल्याला काहीच माहीत नसतं. तर हे पिढ्यानपिढ्या चालणारं देवदानव युद्ध हे अगदी खरोखर आहे.
अगदी परंपरेने चालणार आहे, पण त्या काळातल्या काही भावना असतील किंवा काय आठवत असेल तर ते.
त्या काळातल्या भावना म्हणजे देवदानव युद्ध हे आ- पूर्वीपासून काळापासून चालत आलेलं आहे आणि अजून पुढेही चालत राहणार. आणि आत्ता थोड्या वेळात जे चालू चा झालेलं आहे देवदानव युद्ध आणि सा साक्षात हा चमत्कार देवाचा आहे.
आता देवासमोर काही तरुण आहेत, आरडाओरडा करतायत, देवाला बोलवतायत, नक्की काय असतं हे?
त्यांच्या राहवलं जात नाहीये त्यांना अक्षरशः.
आता देव निघायचं टायमिंग आहे.
देव देव निघायचा टाइम झालेला चालू आहे आणि तो देव निघतोय आता, त्याच्यामुळे त्यांना राहवलं जात नाहीये. म्हणून त्यांच्या अंगात जो संचार येतोय तो त्या पद्धतीमध्ये एकदम त्यांचं रक्तपूर्ण अंग आत्मन एकदम भरून आल्यासारखं होत आहे.
अगदी बरोबर आहे. देवाबरोबर युद्ध करण्यासाठी हे तरुण दानव ज्या रूपामध्ये आहेत हे युद्ध या ठिकाणी करतायत. हा जल्लोष आहे, वेगळा आनंद आनंद आहे, पण मात्र ही परंपरा जपली जाते. या परंपरेमधून हा देवदानवाचा खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. Rohidas Gadge, Saam T V news, Koyali, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.